मित्रांनो नमस्कार. पाठ 28वा फुलपाखरू आणि मधमाशी हा सुलभभारती मराठी इयत्ता 5वी या पाठ्यपुस्तकातील हा पाठ आहे. तर या पाठावरती आधारित स्वाध्यायातले प्रश्न सुरुवातीला आपण पाहतोय आणि नंतर या पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं यांचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वाध्यायामधील पहिला प्रश्न आहे, कोणते लिहा. बागेत स्वच्छंदपणे फिरणारे, कामात मग्न असणारी आणि थुई थुई नाचणारे. बघा यांची उत्तरे दिली आहेत. बागेत स्वच्छंदपणे फिरणारे आहे फुलपाखरू, कामात मग्न, मग्न म्हणजेच व्यस्त असणारी आहे मधमाशी आणि थुई थुई नाचणारे ते आहेत कारंजे. जोड्या लावा. या ठिकाणी अ गट दिलेला आहे, दुसरा आहे ब गट. बघा खाली डायरेक्ट आपण उत्तर बघूया. बघा सुंदर काय आहे? सकाळ आहे. औषधी आहे मध, मंद आहे वारा आणि दरवळणारा आहे सुवास. तुम्हाला काय पाहिल्यानंतर आनंद होतो? बघा हे स्वमतावरती आधारित प्रश्न आहे. या ठिकाणी संदर्भासाठी उत्तर बघा की आपल्याला काय पाहिल्यावर आनंद होतो. सकाळी बागेत गेल्यावर सूर्याची कोवळी किरणं गवतावर पडून त्यावरील पाणी म्हणजेच दवबिंदू जेव्हा चमकताना दिसतात तेव्हा त्यानं मनाला आनंद होतो. मंद वाऱ्याच्या झुळकीबरोबर डोलणारी फुलझाडं, त्यावरील काळ्या कळ्या फुले पाहून मन आनंदित होतं. विविध प्रकारची फुलपाखरं सुंदर फुलावर उडताना पाहिल्यावर मन सुखावतं. सकाळच्या अशा अनुभवानं मनाला आनंद होतो व मन प्रसन्न होतं. आता पुढचा प्रश्न आहे बघा, मध यासारखे पाठात आलेले शब्द. बघ, मन, धन, तर आणि मन. तर खालील शब्दांना दार शब्द जोडायचा आहे, म्हणजे प्रत्यय लावायचा आणि नवीन शब्द तयार करायचा आहे. उदाहरणार्थ दिलेले बघा, ऐट ऐटदार, चमक चमकदार, दुकान दुकानदार, माल मालदार, चोप चोपदार, भालदार, खासदार, आमदार, गमती, रुबाब रुबाबदार, वजन वजनदार अशा प्रकारचे शब्द या ठिकाणी उत्तर पण दिलेलं आहे, या ठिकाणी पाहू शकता. आता त्याचबरोबर जसं आपण दार प्रत्यय लावला तसे पणा प्रत्यय लावायचा आहे आणि शब्द बनवायचे आहेत. बघा या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे, चांगुलपणा, मोठेपणा, लहानपणा, वेगळेपणा, मोकळेपणा, सोपेपणा, कठीणपणा अशा प्रकारचे शब्द तुम्ही पणा हा प्रत्यय लावून आणखीन शब्द बनवू शकता. पुढचा एक उपक्रम, एक ॲक्टिव्हिटी दिलेली आहे की फुलपाखरांविषयीच्या कविता त्या ठिकाणी मिळवून वर्गामध्ये वाचायचं आहे किंवा फुलपाखराचं चित्र आहे ना त्या ठिकाणी मिळवायचं किंवा ते वहीमध्ये चिटकवायचं आहे किंवा तुम्ही फुलपाखराचं चित्रसुद्धा काढू शकता.
या ठिकाणी वाचा आणि लक्षात ठेवा. बघा, फुलपाखरे नाजूक असतात, त्यांना पकडू नका किंवा त्यांना इजा पोहोचेल असं काही करू नका. <clears throat> बघा, या ठिकाणी उंचाडी मान फताडे पाय वाळवंटात डुगुडुगू जाय, हे कोण आहे हे ओळखायचंय. उत्तर तुम्हाला जर येत असेल तर कमेंट्समध्ये कळवा. पुढचा आहे कुंडीवरील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द. बघा, पाठ्यपुस्तकामध्ये कुंडी दिली आहे, त्या पानावरती आहेत आणि त्याच्या जोड्या जुळवायच्या आहेत. त्याचबरोबर फुलांवरील शब्दांचं मिळून जोड शब्द तयार करायचे आहेत. पान क्रमांक आपल्या दिलेले आहेत पाठ्यपुस्तकाच्या खाली स्वाध्यायाच्या पाशी, त्यावरील हे शब्द आपण पुढं याचं उत्तर दिलेलं आहे ते पाहणारच आहोत. पुन्हा जोड शब्द तयार करायचे आहेत, हे जोड शब्द आहेत आणि 1 ते 15 मधील नवीन शब्द वाचा पान क्रमांकावर दिलेले आणि इतर पाठातील नव्याने परिचित झालेल्या शब्दांचा अर्थ समजून शब्दसंग्रह तयार करायचा आहे. हे झाले स्वाध्यायातील प्रश्न. आता अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न कोण ते लिहा. बागेत सुंदर दिसणारी, सर्वत्र दळवळणारा, रम्य अशी ती, मंद वाहणारा, औषधी असणारे. बघा, फुलझाडे, सुवास, सकाळ, वारा आणि मध यांची कोणते लिहा या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी खाली दिलेली आहेत. एका वाक्यात उत्तरे लिहा. या पाठातील संवाद कोणाकोणात व कुठे झालेला आहे? तर या पाठामधील असणारा संवाद हा मधमाशी आणि फुलपाखरू यांच्यामध्ये कुठे झालेला आहे? तर तो बागेमध्ये झालेला आहे. फुलपाखरू मधमाशीला कुठे गप्पा मारायला बोलावत आहे? तर फुलपाखरू मधमाशीला गुलाबाच्या फांदीवरती गप्पा मारायला बोलवत आहे. मधमाशी बाहेर कशासाठी आली आहे? बघा, तर मधमाशी बाहेर ही मध गोळा करण्यासाठी आलेली आहे. फुलपाखराला कोणती गोष्ट आवडत नाही? तर मधमाशीला त्याच्याबरोबर गप्पा मारायला वेळ नाही, ही गोष्ट फुलपाखराला आवडत नाही. कोणत्या गोष्टीत आनंद असतो हे असे मधमाशी म्हणते. तर बघा, कोणत्या गोष्टीत आनंद असतो? तर कामात मग्न राहण्यात, कामात व्यस्त राहण्यात. बघा, त्यामुळंच आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे ना, रिकामं मन हे सैतानाचा कारखाना असतो. त्यामुळं आपलं मन नेहमी कामामध्ये व्यस्त ठेवायचं, कारण कामामध्ये मन व्यस्त नसेल तर आपल्या डोक्यामध्ये अनेक है ना कुविचार येतात. त्यामुळं आपण आपल्याला आपल्या कामामध्ये व्यस्त ठेवलं तर त्या कामातून आपल्याला आनंद, एक वेगळाच आनंद त्या ठिकाणी मिळत असतो. म्हणून या छोट्याशा मधमाशीनं जे सांगितलेलं आहे कोणत्या गोष्टीत आनंद असतो, अतिशय मार्मिक असं उत्तर या ठिकाणी तिनं दिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, फुलपाखराने मधमाशीचा कोणता गुण सांगितला आहे? तर बघा, इतरांना मोठेपणा देते हा तिचा गुण आहे, की दुसऱ्याला मानसन्मान किंवा मोठेपणा देणं हा तिचा खास गुण आहे.
मधमाशीने फुलपाखराचा कोणता गुण सांगितला? बघा, फुलपाखराचे विचार खूप चांगले आहेत, त्यामुळे त्याला सगळंच चांगलं दिसतं. हा फुलपाखरांचा गुण मधमाशीने सांगितलेला आहे. बघा, छोट्याशा या फुलपाखरामध्ये असलेला गुण, आपण चांगले असो तर आपल्याला सगळं चांगलं दिसतं आणि ज्यावेळेस आपण दुःखी असू त्यावेळेस आपल्याला सर्वत्र दुःखच दिसतं. त्यामुळं सतत स्वतःला आनंदी ठेवा, हा विचार त्याने सांगितलेला आहे. पुढचा शेवटचा प्रश्न आहे, मधमाशीला मध गोळा करण्याचं काम कोणी दिलं? तर बघा, मधमाशीला मध गोळा करण्याचं काम हे त्यांच्या राणी माशीनं दिलेलं आहे. तुम्ही बघा, मधमाशांचं जे मोहळ किंवा त्याला काही ठिकाणी आहे ना, हिंदीमध्ये त्याला मधुमक्खी का छत्ता म्हणतात. तर या ज्या तुम्ही एकत्र सगळ्या माशा बघत असतात त्यामध्ये एक मुख्य माशी असते, तिला राणी माशी म्हणतात. आणि ही राणी माशी इतर सर्व माशांना हे मध गोळा करण्याचं काम देत असते. पुढील प्राण्यांचे कंसात दिलेले गुण या ठिकाणी निवडून लिहायचे आहेत. बघा, इथं कंसामध्ये काही गुण दिलेले आहेत आणि या ठिकाणी प्राणी दिलेले आहेत. तर हे बघा कशा प्रकारे घोड्याकडे कोणता गुण आहे तर तो वेगवान आहे. कोळी जो कीटक आहे तो प्रयत्नशील आहे, सतत प्रयत्न करतो. मासे हे त्यांच्याकडे चपळता गुण आहे. मधमाशी ही कामसू आहे, सतत कामामध्ये व्यस्त राहते. चिमणी मेहनती आहे. कुत्रा बघा इमानदार प्राणी म्हणून ओळखला जातो. गाय दयाळू आहे आणि कोल्हा हा लबाड आहे, धूर्त आहे. हे गुण आणि त्यांचे प्राणी यांच्या जोड्या लावलेल्या आहेत. थोडक्यात उत्तर बघा आता. फुलपाखराने आणि मधमाशीने सकाळचे वर्णन कोणत्या शब्दात केले आणि ती काय म्हणाली? फुलपाखरू मधमाशी एका सकाळी बागेत भेटलेत आणि फुलपाखरू म्हणाले की आजची सकाळ किती सुंदर आहे, बागेतील फुलझाडं किती सुंदर दिसत आहेत, फुलांचा सुवास सर्वत्र दरवळत आहे. तर मधमाशी म्हणाले बघा, कारंजे थुईथुई नाचत आहेत, मंद वारा सुटला आहे, सगळं कसं छान वाटतंय. अशा प्रकारचा संवाद हा फुलपाखरू आणि मधमाशी यांच्यामध्ये झालेला आहे आणि त्यांनी सकाळचं वर्णन या शब्दांमध्ये केलेलं आहे. व्याकरण व भाषाभ्यासावरती आधारित प्रश्न. खालील शब्दार्थाचा अर्थपूर्ण वाक्यामध्ये उपयोग करायचा आहे. बघा, सवड हा शब्द आहे, सवड म्हणजेच वेळ. तर आवडत्या कामासाठी आपल्याला सवड मिळते. बघा, याच अर्थावरून एक म्हण आहे, आवड असली की सवड मिळते, अशा प्रकारची ती म्हण आहे. पुढचा शब्द आहे मग्न. बघा, देवज्ञ अभ्यासात मग्न होता. मग्न म्हणजे व्यस्त होता, गुंग होता. स्वच्छंदपणे, बघा मुलांना स्वच्छंदपणे फिरू द्यावं, अशा प्रकारचे हे शब्द या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्या शब्दांचा अर्थपूर्ण वाक्यांमध्ये उपयोग करायचा आहे. फक्त हे उदाहरणादाखल या ठिकाणी वाक्य दिलेले आहेत, तुम्ही आणखीन आपल्या मनाने दुसरी वाक्य तयार करून या शब्दांचा उपयोग करू शकता. पुढे बघा, दार हा प्रत्यय लावायचा आहे आणि नवीन शब्द तयार करायचा आहे. जसं बलुते म्हणजे बलुतेदार, मामले मामलेदार, किल्ला किल्लेदार, है ना. किल्ल्याचं जो राखण करणार असतो त्याला किल्लेदार म्हणतात, है ना. मामले मामलेदार, बलुते बलुतेदार. बलुतं म्हणजे काय बघा, बलुतं एक पद्धत आहे, म्हणजे जसं की त्याच्यामध्ये अनेक 12 बलुतेदार म्हणतात, है ना. त्याच्यामध्ये न्हावी आला, शिंपी आला, परीट आला, सुतार आला, अशी कामं करणारे जे लोक आहेत त्यांना सर्वांना मिळून बलुतेदार म्हणतात. आणि बलुते ही पद्धत पूर्वीच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी अस्तित्वात होती. तर पुढचा पणा प्रत्यय लावून शब्द तयार केलेले आहेत आणि वाक्य पण तयार केलेले आहे. चांगुल हा शब्द आहे, चांगुलपणा बनलेला आहे आणि चांगुलपणा हा प्रत्येकात हवा अशा प्रकारे शब्दाचा शब्द दिलेला आहे, त्याला पणा प्रत्यय लावलेला आहे आणि त्या पणा प्रत्यय लावलेल्या शब्दाचा वाक्यामध्ये उपयोग केलेला आहे. तर आता असेच काही शब्द खाली या ठिकाणी आहेत, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता पुढे आहेत समानार्थी शब्द. बघा, सकाळ त्याला प्रभात म्हणतात, बाग त्याला उद्यान म्हणतात, सुवास म्हणजे सुगंध, मंद म्हणजेच हळू, मजा मौज, मध त्यालाच दुसरा शब्द आहे मकरंद, मन चित्त, सवड वेळ. आता काही विरुद्धार्थी शब्द आहेत बघा, मोठेपणा, चांगुलपणा, सुख, गुण यांचे उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, पुढचा प्रश्न आहे वचन बदला. कारंजा कारंजे अनेक वचन, वारा वारे, फांदी फांद्या, मधमाशी मधमाशा, फुलपाखरू फुलपाखरे, माणूस माणसे, डोळा डोळे. वरती हे एक वचनामध्ये शब्द दिलेले आहेत आणि त्यांचं अनेक वचन असणारे शब्द या ठिकाणी दिलेले आहेत. तर थोडक्यात मित्रांनो, फुलपाखरू आणि मधमाशी या पाठामध्ये लेखक बाळ गाडगीळ लिखित या पाठामध्ये फुलपाखरू आणि मधमाशी यांच्यातील संवाद अतिशय सुंदरपणे चित्रित केलेला आहे. दोघेही एकमेकांमध्ये चांगलेच गुण बघतात, एकमेकांना मोठेपणा देतात, हे या पाठातून दिलेलं दिसून आलेलं आहे. तर याच पाठावरती असणारे काही कठीण शब्द आहेत, त्या शब्दांचा अर्थ त्यालाच इंग्रजीमध्ये काय म्हणतात हे देखील या ठिकाणी दिलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून कळवा. आवडला तर लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ त्यांचं स्पष्टीकरण फक्त मराठी भाषेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.